हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी मटर म्हणजे वाटाणा सोलत आहे आणि आज मी कुकरमध्ये वाटाण्याची भाजी करणार आहे. चला तर माझं सोलून झालेलं आहे आणि वाटाणा आता मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे अशा प्रकारे. आणि आता गॅसवर मी क कुकर ठेवत आहे आणि तेल घालून घेतलेलं आहे एक चमचा. आता जिरं, मोहरी, कांदा आणि कांद्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं तेलात. कांदा भाजल्यानंतर टमॅटो घालून घ्यायचं. आणि टमॅटो आणि कांदा भाजल्यानंतर वटणं वाटाणा घालायचं आणि त्याच्यात त्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं. अगदी दहा मिनटात मी आज बनवणार आहे वाटाणाची कुकरमध्ये भाजी रबरबीत छानपैकी. आणि चला तर मग वाटाणा म्हणजे मटर म्हणायचं ह्याला, चांगलं तेलात फ्राय झालेलं आहे कांदा टमॅटोमध्ये आणि वाटाणा पण फ्राय झालेला आहे. चला तर मग आता हे बघा फ्राय झालेलं आहे. आता चटणी घालते, एक ते दीड चमचे चटणी घाला, जितकं तिखट लागतं तितकं तुम्ही घालू शकताय. चवीनुसार मीठ, शेंगदाण्याचं कूट, वाटाण्याची भाजी म्हणजे अगदी साधी सोपी कुकरमध्ये झटपट दहा मिनिटात होते. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जितकं पातळ पाहिजे आणि कित जितकं घट्ट पाहिजे आणि तितकं तुम्ही पाणी घालू शकताय. एक ग्लास अर्धी वाटी एवढं पाणी तुम्ही कुकरमध्ये घालू शकताय, जितकं लागतंय तेवढं तुम्ही घालू शकताय. आणि वरून आता कोथिंबीर घालून घ्या आणि छानपैकी वाटाणा वाटाण्याची आमटी सुकी भाजी पण म्हणू शकताय आणि मस्तपैकी रबरबीत कुकरमध्ये बनवू शकताय दहा मिनिटात. चला तर मग कुकर लावून घेते. आणि चला तर मग आता माझं वाटाण्याची भाजी म्हणजे आमटी तर तयार झालेली आहे. हे बघा चांगलं कट आलेलं आहे. अशा प्रकारे अगदी झटपट दहा मिनिटात मी बनवलेलं आहे कुकरमध्ये. तुम्ही पण नक्की ट्राय करा. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर बघा कशा प्रकारे कट पण आलेला आहे, खूप टेस्टी लागतंय. आणि वाटाण्याची भाजी काही अवघड नाही आहे, ज्या ज्या मी दाखवले तसं व्यवस्थित तुम्ही बनवू शकताय. आणि हे बघा आणि घालून घेत आहे मी. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. कसं वाटलं वाटाण्याची भाजी मला कमेंट नक्की कळवा. बाय.